वातावरण खूप छान वाटतं. सकाळी उठत चालू असतात. काही करत करत मी ब्रेक घेते. पाऊण तास तास झाले. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत साडेसहा. मी ग्राउंडला जाऊन आले. आज मी साडेपाचला उठले लवकर आणि रेग्युलर मी पावणे सहाला तर उठतेच. तर खाली गाडी दिसते, कोणतरी चाललं आहे. आणि हे बघा, आणि माझं काम दाखवते मी तुम्हाला. इकडं ब्लाऊज शिवणं चाललं आहे, कारण मागी गणपती त्याचे ऑर्डर आहेत. वातावरण खूप छान वाटतं. सकाळी उठले हे सगळे कामं होतात. हे सेम साड्या दोन का तीन आलेत विसर्जनासाठी, मागी गणपतीसाठी. ते हवे हे सगळं असं इतकं कटिंग केलेलं आहे. तर मी शिलायला सुरुवात करते. आजचं मी रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चालेल, हा ब्लाऊज शिवून घेऊया. त्यानंतर मी तुम्हाला कसं कसं दिवसभरामध्ये कामं करते ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण रुटीन नेहमी विचारतायत तर ते काय मला जास्त करून शक्य होत नाही, कारण आता मी सुरुवात करून देईन. पण हे शिवण्याच्या नादामध्ये कधीकधी आपणाला शूट करायचं हे मी विसरते, कारण मला ते ऑर्डर पूर्ण करायची असते. ऑलमोस्ट हा ब्लाऊज होत आला आहे, फक्त स्लीव लावायचा आहे, ब्लाऊज होईल. आणि इकडे मी दुसऱ्या बाजूला सकाळचे श्लोक हे ऐकत ऐकत कामं करते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. पण ह्याच्यामध्ये कॉपीराईट येईल तर मी हे केलेलं आहे. तर हे ऐकत ऐकतच कामं करत असते. हे ब्लाऊज होईल एक दहा पंधरा मिनटामध्ये. बाकीचे थोडेफार कटिंग केलेत. आणि दुसऱ्या बाजूला काय चाललं आहे तेही तुम्हाला दाखवते. म्हणजे मी किचन कसं आवरते, रुटीनमध्ये हे सगळ्या गोष्टी येतात. तर तांब्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे, ते ठेवलं आहे. मी पाणी पिले आणि हे कंटिन्यू मी पित असते. इकडे फळं काढून ठेवलेत आता उठल्यानंतर, म्हणजे सकाळी नाश्त्यासोबत खाण्यासाठी. हे काल गुलाब दिलं होतं मला, त्याच्या मी पाकळ्या केल्यात. काहीतरी असं हे करायचं, गोड पदार्थ करायचं आहे, खोबऱ्याची वडी, त्याच्यावरती मला हे टाकायचे. हे सुकवते आणि बघू सेम बाहेर आपण विकत आणतो ना तसं टेस्ट येते का ते पाहायचं. इकडं बदाम भिजवले, ते खाऊन घेतले, एक राहिला आहे. आणि हे असं किचन ओटा रात्री पूर्ण मी आवरून घेते. थोडेफार इकडे हे भांडे आहेत, आता ज्या मदतीला येतात त्या करून घेतील. दुसऱ्या बाजूला मशीन लावलेली आहे. म्हणजे सगळे कामं एक सोबत चालू असतात. आणि ही बेडरूम आहे, ह्याच्यातून भरपूर असा प्रकाश येतो, त्यामुळे खूप छान वाटतं. अजून इथलं थोडंसं मला आवरायचं आहे. ह्या हॉलमध्ये पण तुम्ही पाहू शकता भरपूर असा प्रकाश येतो. कुठंही इथे मी लाईट लावत नाही, त्यामुळं हवा खेळती राहते. तर असा वातावरण आहे, खूप छान वाटतं.
हे हुकं लावायला द्यायचे त्यामुळे काढून ठेवले. आता मावशी येतील तेव्हा हे मी सगळे ब्लाऊजं देणार त्यांना. ह्या बाजूलासुद्धा काही बेल्ट आणि ड्रेस ते आहेत, त्याचं सगळं काय करायचं आहे किंवा थोडंफार त्याला फिनिशिंग करायचं आहे, इस्त्री करायचं आहे, हे इकडं काढून ठेवते. हे करत करत मी ब्रेक घेते. पाऊण तास तास झाले मी उठून बाकी काही किचनमधलं किंवा बाकी कुठल्या गोष्टी असतील ते आवरून घेते. तर चालेल, ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर बघूया दिवसभर काय काय रुटीन आहे ते. ब्लाऊज पूर्ण शिवून झाला, त्या डिझाईनचं बॅक गळ्याचं आणि हाताच्या स्लीवचं तेही मी शूट केलं आहे. ते ब्लाऊजला लेस कसं लावायचं त्याबद्दल विचारलं जात होतं म्हणून. तर ही अशी एक साडी ही शिवून झाली. हे सगळे मागे गणपतीचे ऑर्डर आहेत, पण हे लवकर लवकर शिवून द्यायचं ह्याच्यामध्ये मी पूर्ण साडी शिवेपर्यंत मी कॅमेरा हातात घेतला नाही. आणि इकडे मी कटिंग केलं आहे. दुसरी साडी आहे, त्यानंतर तिसरी साडी आहे. त्या तिन्ही साड्या मला शिवायच्या आहेत. तिसरी साडी कुठं आहे? ही तिसरी साडी आहे. त्यानंतर ब्लाऊज आहेत, हे धोती शिवायचं आहे, तिकडं साड्यांची फॉल बिडिंग आहेत, त्याचे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर अशा पद्धतीने सगळे कामं चाललेत. इकडे कटिंग करत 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 बाकी सगळंही गोष्टी हे करत असते. को संध्या कॉल येत असतो, त्यांना रिप्लाय द्यायचं असतं. हे धागा काढणं, हे काढणं, हे सगळं, त्याच्यात हळदी कुंकाचा कार्यक्रम सगळं चालू आहे. तर असं रुटीन चालू असतं. पाणी गरम करायचं आहे तर मी चालू केले आणि खाली पातेलं ठेवले, ते गरम करून घेते. नळाच्या आवाजात माझं बोलणं येणारच नाही. हे तांब्याचं भांडं जसं रिकामं होतं तसं मी परत परत पाणी गरम करून घेते. ह्यात गरम करून ठेवते आणि तांब्याचा ग्लास आहे दुसरा, जो तांब्याचाच आहे प्युअर, त्याच्यानेच पिते. हे बघा तुम्हाला डागं दिसतात, जे पॉलिशवाले असतात ते दिसत नाही. तर हे जास्त दोन्ही वापरण्यात येतं. तुम्हाला केळी दाखवते, फुलछाप केळी बोलतात त्याला. हे असं आणून ठेवल्यानंतर भरपूर अशी पिकले, पण कुठंच नरम नाही, खूप छान गोड लागते. आणि हळदी कुंकाला गेल्यानंतर ही दिलेली केळी आहे, हे असंच काढून इकडं ठेवणार आहे. आणि पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं, हेही कामाचा एक भाग असतं. आत्ता आवळे भरपूर भेटतात, तर त्याचा मी मोरंबा, मोरंबा नाही मुरंबा बोलू शकतो किंवा खीस असंच. तर मी हे पूर्ण खिसते आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून चांगलं सात आठ दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवते. तर असा हा मस्त मुरंबा. हे सगळं घरची शेंगदाण्याची चटणी, मी लोणचं आहे लिंबाचं, त्या दिवशी मोरंबा आहे, त्याच्यानंतर ही भरणी आतल्या दिवशी धुतले मी, ह्याच्यात मसाला आहे. आणि इकडं फक्त मिरचीचं लोणचं आहे, क साखर मिठाच्या भरण्या, आणि त्याच्यावरती छोटे छोटे ह्याच्यामध्ये चटण्या, सोप, हे सगळ्यांवरती सगळेसुद्धा जवसाची चटणी, काळं तीळ, लोणचं, हे असं सगळं ठेवलं आहे. म्हणजे समोर असलं की खाण्यात येतं. चला पाणी गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये ओतून घेते. परत मला आता हे भरून घ्यावं लागेल.
इथं असं पाहिलं की माझी ही रूम ही अशी आहे. इकडं तर हे गच्च भरलेलं असतं. मी जसं जसं जमते तसं तसं ते रिकामं करते, पण ऑर्डरच्या ह्याच्यामध्ये ते होत नाही. इकडे ही डायरी आहे. रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. रुटीनमध्ये माझं काय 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 होणार आहे ते मलाच माहिती नाही आहे. चालेल, आता ही नऊवारी शिवून घेते, त्यानंतर डायरेक्ट भेटते तुम्हाला. ऑरेंज कलरची साडी पूर्ण शिवून झाले, फक्त आता कमर बेल्ट लावायचा आहे आणि खालची जी आहे म्हणजे पायजमा पूर्ण शिवून घ्यायचा आहे आतमध्ये. आणि सेम कलर अस्तर वापरते, कॉटनच असतं. आणि हे कमर बेल्टसाठी काढलेलं आहे, हे नाडी आहे. आणि ह्याचे कुठंतरी हे थोडेसे असे तुकडे पडतात, उलटं जॉईंट मारावं लागतं, खूप कमी पडतं कधी कधी साडीमध्ये. हे तुम्हाला दिसत असेल, हे जॉईंट असतं, आतमध्ये जातं. आणि मी घेर जास्त घेते, प्लेटा जास्त घेते, त्यामुळे साडीतला कपडा उरत नाही. खूप जणांना गैरसमज आहे, उरला तरी थोडाफार त्यांना विचारून आम्ही काहीतरी करतो. तर काय क असे थोडेफार थोडेफार असे तुकडे राहिलेले असतात, कट पीसमधले मागवतो, ते सगळे एका एकाच ठिकाणी ठेवते मी. आणि एक मला ब्लाऊजचं जर लेसवाला मी शिवत होते त्याचं शूट घ्यायचं होतं, लेस कशा पद्धतीने लावते ते शूट घेऊन झालं आहे. आत्ता हे शिवते, त्यानंतर मला येल्लो कलरची साडी नऊवारी शिवायला घ्यायचं आहे, असं चाललं आहे. हा शूटिंगचा आहे आणि हा कॉलिंगचा किंवा मीटिंग असेल तर हा फोन मी इथं ठेवून देते. हे असं सगळे कामं चालू आहेत. हे पहा, तर अशा पद्धतीने आता इकडं जर हा ठेवला, हा येल्लो कट करून घेणार. म्हणजे एक झालं की एक असं प्लॅन करून ठेवते, त्यानुसार ते कामं करते, नाहीतर ते प्लॅन नाही केलं की कामं होत नाहीत. चला आता हा पूर्ण साडी शिवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला ही साडी दाखवते. काल पूर्ण दिवसभर मी रुटीनचा व्हिडिओ केला. हा दुसऱ्या दिवशीचा दुपारचा व्हिडिओ आहे. तर देवाची पूजा सकाळीच झालेला आहे, तर असं छान वाटतं. आणि इकडं माझे दुसरे कामं चालू होते, हे दाखवते. रुटीनचा मी काल व्हिडिओ केला पण एडिट करायला वेळ नाही मिळाला. तर ह्या साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे, तर ह्याचा फॉल काढून ठेवला आहे आणि हे वन पीस शिवले तेही शिवायचं आहे. आणि हे ब्लाऊज ऑलरेडी तुम्ही पाहिलेलं आहे, परत हे शिवण्यासाठी आलेत. आणि हे बाकीही डिझाईनचे आहेत, हे इकडे आहे, हे शूटिंगचं असं सगळं चालू आहे. तर वाजलेत आत्ता सव्वा बारा. मी एडिटला घेते, म्हणजे शिलाईचं काम करता करता मी एडिट करते, तसंच लक्ष देऊन दोन तीनदा असं पाहते, ऐकावं लागतं काय त्याच्यात हे आहे का, म्हणजे कमी जास्त झालं आहे का, व्हिडिओमध्ये काय चुकीचं बोललं गेलं आहे किंवा चुकीचं कुठलं शूट घेतलं आहे का, ते सगळं लक्ष देते. त्यानंतर तो एडिटला घेते. तर आज नऊवाऱ्या शिवायचेत, हे सगळं झाल्यानंतर त्याचं कदाचित व्हिडिओ शूट करेन, नाही वेळ तर मिळणारच नाही आहे, मी प्लॅन केलं आहे, पण बघूया कसं कसं जमतं आहे त्यानुसार. अशीच बऱ्याच अशा साड्या असतात किंवा ब्लाउजेस असतात की जे शिवते, कॅमेरामध्ये एक शूट घेणं दरवेळेस शक्य होत नाही, कारण रुटीनमध्ये तुमचं ऑर्डर पूर्ण करणं, रेग्युलर कामं सगळं करणं हे गरजेचं आहे. कुठलंही काम करताना तुम्ही विदाऊट प्लॅनिंग करायला गेले तर ते तुमचे कामं होत नाहीत. प्लॅन केलं तरी कधी कधी मागे पुढे होते. मी प्लॅनिंग पण कुणाकुणाकडून करून घेते, म्हणजे माझं कधी कधी प्लॅन केलं त्याप्रमाणे काम होत नसेल तर बरेच जण असतात तुमचे मित्रमैत्रिणी, ते व्यवस्थित कामं करतात, तर त्यांच्याकडून तुम्ही टाईम टेबल आखून घेऊ शकता. कुठं आपला वेळ जातं आहे, कसं हे होतं आहे, ते हे करायचं आणि वेळेचं महत्त्व आपणाला असायलाच हवं. त्या पद्धतीने तो पूर्ण मी प्लॅन करण्याचा प्रयत्न करून तसं कामं करते. रुटीन मी जसं जमलं तसं तुम्हाला दाखवलं आहे. आता स्वयंपाकघरात काय केले तेही सांगते मी तुम्हाला. तर हे इकडं पाहू शकता, सगळे भांडे हे केलेत, हे हे सुद्धा घासून घेतलं आहे आणि ज्या मदतीला येतात त्यांनी सगळं स्वच्छ करून घेतलं. असं किचन कट्टा पूर्ण स्वच्छ आहे. इकडं मिरच्या धुवून ठेवलेत, इकडे गवारची भाजी केलेली आहे, टमॅटोची चटणी केली आत्ता दुपारी जेवणासाठी. आणि इकडे हे दही आहे, दही लावून ठेवलं, ते मी घरीच दही बनवते. जेवणात मी शक्यतो दुपारच्या वेळेस दही वापरते. आणि इकडे दुसऱ्या बाजूला काकडी टमॅटो काढून ठेवले सलाड खाण्यासाठी. आणि बाकीचे सगळे हे फळं आणलेत. तुम्हाला द्राक्षे दिसतात, केळी आणि हे आहे रताळं. तर असं सगळं हे असं किचन आवरून झालं आहे. असं जागच्या जागी असले की खूप छान वाटतं. रुटीन दाखवलं, त्याच्यामध्ये हे दुसरी एक साडी आहे जी आत्ता मी देते. बऱ्याच अशा साड्या असतात की ज्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत नाही. ही साडी पाचशेचीच आहे, पाचशे की सातशे, आणि तुम्हाला शिवून ती दीड हजारापर्यंत बसते. हे मी तुम्हाला दाखवते कलर. हे बघा, हे असं आहे, ह्याचं शाही मस्तानी आहे. ही जशी घडी आहे तसंच आहे आणि द्यायचं आहे. बऱ्याचदा शिवलं तरी साड्या सगळ्या मोबाईलमध्ये म्हणजे शूटमध्ये घेण्यात येत नाही, कारण घाई असते, देणं असतं, हे सगळं असतं. तर ही साधी सिंपल अशी आहे. तर रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये हेही मी तुम्हाला दाखवते. कित्येकदा असे होतात की ह्या साड्या अशाच, आता इकडे एक आहे, अशाच पाठवल्या जातात आणि हे राहून जातं. मग त्यानंतर तुम्हाला वाटतं की नऊवारी शिवतच नाहीत का, शिवणं बंद केलं आहे का, हे सगळं असतं. तर नाही, काम चालूच आहे, पण सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य होत नाही. म्हणजे किती वाटलं तरी मग ऑर्डर पूर्ण करण्याच्या गडबडीमध्ये ह्या गोष्टी राहून जातात. ही साडी आता घडी करते आणि मग देते त्यांना. तर तुम्ही पाहिले ग्रीन साडी मी किती घाईत दिली आहे. तर असं कधी कधी होतं. रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केला, असा माझा रुटीन असतो जो फिक्स नसतो, चेंजेस असतात, पण रेग्युलर कामं होतात. कधी कधी कुठं मीटिंगला किंवा कामासाठी किंवा आश्रमात कुठं सोशल वर्कसाठी गेलो तर अख्खा दिवस शिलाईला सुट्टी असते, असं हे होतं. तर अशा पद्धतीने मी प्रयत्न करते. असा साधा सिंपल आपल्या जसं जमेल तसं माझा हा रुटीन आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.